संग्राम बर्गे दादा यांना तिकीट मिळावे मिळाली असती तर दोघांची लढत झाली असती.
शिवेंद्रराजे भोसले. फिरोजभाई बोलवलं की येतात, करतात.
फिरोजभाईने खूप काम केलेलं आहे की लॉकडाऊन मध्ये त्यांनी दूध, केळी, अंडी, फळभाज्या सगळं पुरवलेलं आहे प्रत्येकी घराघरीच.
फिरोजभाईंनी आम्हाला घरपट्टी मिळवून देण्यासाठी भरपूर धडपड केलेली आहे.
सिटी बस चालू करायला पाहिजे एवढीच आमचं, कारण इथनं स्टँडला तिकडं जायला जवळ दीडशे दोनशे रुपये मागते एवढा.
महाराष्ट्रात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचं बिगुल वाजलेलं आहे आणि सद्यस्थितीला नगरपालिका निवडणुकांचं रणशिंग फुगलेलं पाहायला मिळते आणि सातारा जिल्ह्यात संपूर्ण धामधुमाळी जी रण रणधुमाळी जी आहे ती सुरू झाली आपल्याला पाहायला मिळते. सध्या आपण सातारा शहरामध्ये आहोत आणि सातारा शहरातील अ, सगळ्यात महत्वाचा आणि सगळ्यात हॉट प्रभाग म्हणजे प्रभाग क्रमांक सतरा. या प्रभागामध्ये दोन्ही राजांचे कट्टर समर्थक आहेत ते या मैदानामध्ये उतरलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. या ठिकाणचे काही नागरिक आपल्यासोबत आहे, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. नक्की कशा पद्धतीने या ठिकाणचं राजकीय वातावरण तापलेलं आहे, काय सांगाल, काय नक्की या ठिकाणची परिस्थिती आहे सध्या?
विकासात्मक बघितलं तर ज्या लोकांच्या डोक्यामध्ये, समाजामध्ये ज्या माणसाचं नाव आहे ते जवळजवळ सगळे घरोघरी विकास पाहून लोकांच्या मनामध्ये माणसाचं नाव आहे, त्याच्याच पाठीमागं हा समाज किंवा हा सतरा नंबरचा वार्ड उभा राहणार. आजपर्यंत ज्या अजून कुणाचं उमेदवारी काही डिक्लेअर नाही किंवा कुणाचं नाव जाहीर नाही, त्यामुळं जरी नाव जाहीर नसलं तरी लोक मनापासून समजून आहेत की ह्या वार्डाचा किंवा ह्या सतरा नंबरचा जो विकास कुणामुळे झाला आहे त्याच्या पाठीमागच हा वार्डातील सर्व सभासद मोठ्या संख्येनं उपस्थित राहतील.
सगळ्या सुखसुविधा पुरवल त्यांना आम्ही मतदान करणार.
काय अजून काय काय अपेक्षा आहेत, काय काय सुखसुविधा तुमच्या इथं नाही आहेत त्या उपलब्ध कराव्यात असं वाटतंय तुम्हाला?
रोडची नाही, गटराची नाही, पाण्याची कमतरता आहे. आणखीन जे उदयनराजे महाराज जे सांगतील, आमचे नेते जो उमेदवार देतील त्या पाठीशी आम्ही असणार आणि त्यांना मतदान करणार.
आता उदयनराजेंचे समर्थक संग्राम बर्गे आपल्या प्रभागामध्ये गेल्या दोन चार वर्षापासून जे कायम करतायत, जे आता निवडणुकीच्या रेसमध्ये आहेत, काय वाटते त्यांच्या कामाबद्दल तुम्हाला?
हा. हम्म. नाही, त्यांचं काम अतिशय शोबाजीचं काम नाही. काम म्हणजे अगदी मनापासून काम करतात, दिखाव्याचं काम करत नाहीत. आणि आज बरीच कामं त्यांना केली, ती शाळेला मदत करणे, गोरगरिबांना मदत करणे, आज त्यांचं मनापासून ते काम करतात आणि खरंच जनसेवक आहेत ते संग्राम बर्गे.
आमच्या इथे निवडून येणार आता एक एकतर्फी झालेलं आहे आमच्या इथे, कारण मग मागा ओबीसी सीट आलेली आहे, त्यामुळे तिथं ते फिरोज पठाणनी फॉर्म भरला आहे नगरसेवकासाठी. पण आमची इच्छा अशी आहे की संग्राम बर्गे दादा यांना तिकीट मिळावे मिळाली असती तर दोघांची लढत झाली असती, पण आता वन साईड होणार आहे. त्यामुळे काय होणार आहे की संग्रामदादांना नगराध्यक्षपदासाठी उमेदवारी मिळावी अशी आमची इच्छा आहे. तर महाराजांपर्यंत हा विचार पोचावा अशी आमची इच्छा आहे. आणि संग्रामदादा हे नौके जरी असले तरी धडाडीचे कार्यकर्ते आहेत, त्यांचं कार्य चांगलं आहे आणि फार चांगलं कार्य ते त्यांनी केलेलं आहे. त्यांनी फक्त शोबाजी केलेली नाही. हे गपचूप गपचूप आतून काम आहे सगळं आणि सगळे फायद्याची काम आहेत. आता साधं उद्योगातून उद्योजिकेकडे आम्ही जे हे करतोय, मी पण कार्यकर्ता आहे त्यांचा, आम्ही जे करतोय त्यातून नऊ जणींनी हॉटेल टाकली, ते असे स्टॉल लावून लावून, त्यामुळे हे कार्य दिसून येत नाही. आणि अशी बरीच कार्य आहेत जी घरी जाऊन केलेली आहेत. काही दुःखद घटना झाल्या त्यांच्या घरी दिवाळीला फराळ देणं, कारण ते करत नाहीत वर्षभर, किंवा झोपडपट्टीत फराळ वाटणं, झोपडपट्टीत औषधं वाटणं, झोपड्यांमध्ये वह्या पुस्तकं वाटणं, आणखी काही गटराची कामं, लाईटची कामं, कसलीही कामं असू दे, त्यांची टीम जी अशी आहे की संपूर्ण एरियात कुठे काय होऊ द्या, जरा कुठे लिकेज होऊ द्या, कुठे काय खड्डा पडू द्या, कुठे काय लाईटचा प्रॉब्लेम येऊ द्या, सगळी कामं त्यांनी इतकी चांगली केलेली आहेत की ते सध्या तरी माझ्या हिशोबाने नगराध्यक्ष पदासाठी नवके उमेदवार जरी असले तरी त्यांचं कार्य चांगले असल्यामुळे ते सध्याला आहेत, त्या उमेदवारासाठी पात्र आहेत आणि त्यांना ते मिळावं अशी आमची फार मोठी इच्छा आहे.
आम्ही वीस प- पंचवीस वर्षापासून राहतोय.
काय काय समस्या आहेत प्रभागामध्ये?
प्रभावामध्ये काही समस्या नाही, ते आहे थोड्याफार. आमच्या शिवप्रेमी बदल्या बी समस्या भरपूर आहे ती. आमच्या इथं सगळं आमच्या घराचं सगळं पाणी येतंय, जर नाला त्यांनी बनवलं होतं, पाणी येतंय, ते बघतो म्हणते ती, आता बघू आता कधी बघते ती.
आता निवडणुका जाहीर झाल्या आहेत, तुमच्या नगरसेवकांकडून तुम्हाला काय अपेक्षा आहेत? काय काय तुमच्या समस्यांचं निरसन झालं पाहिजे तुमच्या नगरसेवकांकडून निवडून आल्यानंतर?
निवडून आल्यानंतर काय नाही, आता त्यांनी अं, लाईटी तर लावल्यातच, पण अजून रस्ते बिस्ते व्यवस्था, अजून आमच्या साईडचा नाला नाही, परत आमच्या साईडला सगळं पाणी येतंय, ते त्यांनी केलं पाहिजे व्यवस्थित एवढंच. आणि आमच्या इथं ओपन पीस आहे पलीकडच्या साईडला, त्रास आम्हाला होतो. ओपन वे ते बघून जातात, करतो म्हणते ते, तर कधी करतात बघायलाच पाहिजे आपल्याला.
आता दोन्ही राजांची समर्थक आहेत ते ऍक्च्युअली चार ते पाच वर्षापासून सध्या तुमच्या प्रभागामध्ये कार्यरत आहेत. काय अपेक्षा आहेत? कोण तुम्हाला जास्त सपोर्टिव्ह आहे आणि कोण कोणाचा कार्यकर्ता, उदयनराजेंचा कार्यकर्ता जास्त सपोर्टिव्ह आहे या प्रभागाबद्दल की शिवेंद्रराजेंचा? कोणता कार्यकर्ता जास्त तुमच्या समस्यांचं निरसन करतो किंवा तुम्हाला मदतीला धावतो?
फिरोज
मोठ्याने बोला की.
व- हे शिवेंद्रराजे भोसले. फिरोजभाई बोलवलं की येतात करतात, दुसरं काही नाही, एवढंच बोलायचं. ते पण करतात, उदय महाराजाचे पण आहेत ना ते मान, ते पण करतात. त्यांना बोलवलं ना ते पण सगळे करतात.
काय काय काम करते सुरेश?
काय काय फिरोजभाई करतात की आपण जर बोललं ते येतात, बघतात काय काय चाललंय काय काय नाही, म्हणजे कुणाचं काय चाललंय, म्हणजे त्याच्यावर ते निवारण करतात. आणि ह्यांना पण संग्राम बर्गेला पण सांगितलं, ते पण करतात.
आता दोन्ही राजांचे कार्यकर्ते आपल्या प्रभागामध्ये ऍक्च्युअली गेले चार ते पाच वर्षापासून कार्य करत आहेत.
कशा पद्धतीने तुम्ही त्या कामाकडे बघताय? कोणाचं काम चांगलं वाटतं तुम्हाला? कोणाच्या कार्यकर्त्याचं काम चांगलं वाटतं?
आहेच की उदयन महाराज करतातच ते सपोर्ट. कुठल्याही गोष्टीला जरी आपण सांगेल तरी तिथं जाऊन ते अ, हजर असतात किंवा कोण कोणालाच कुठल्याच गोष्टीची अडचणी कोण येऊन देत देत नाही.
आता शिवेंद्रराजेंच्या गटाकडून फिरोज पठाण म्हणून कार्य करतायत तिथं जनसेवक गेले चार ते पाच वर्षापासून, उदयनराजेंच्या गटाकडून संग्राम बर्गे कार्य करतायत. काय वाटतंय दोघांच्या कामांकडे बघून?
संग्राम बर्गेंचं काम एक नंबरच आहे. ते ते कुठल्याच गोष्टीला कधीच कुठंच काय अडी अडचणी कुठल्याच कधी कुठल्या कुठल्या स्त्रियांना पण नाही किंवा कुणालाच नाही. जे प्रश्न सांगतील त्याच्यावर त्यांनी ते प्रत्येक गोष्टीत तोडगा काढलेलाच आहे.
या भागाचा विचार केला तर हा भाग अतिशय विकसित झालेला आहे, परंतु काही विकास कामं अजून बाकी आहेत, जसे की गटराची कामं आहेत. त्या गटराच्या कामांना गती मिळावी. जागोजागी खड्डे पडलेले आहेत रस्त्यांना, ते रस्ते व्यवस्थित व्हावेत. पाण्याचा प्रश्न अजूनही जाणवतोय शाहूनगर या भागात, तर पाण्याचा प्रश्न हा नेहमी सर्वांनाच जाणवत असलेला प्रश्न आहे, त्याचं निरसन तेवढं लवकर व्हावं.
आता दोन्ही जे कार्यकर्ते आहेत अ, दोन्ही राजेंचे, ते दोन्ही राजेंचे कार्यकर्ते ऍक्टिव्हली गेले चार ते पाच वर्षापासून कार्यरत आहेत साताऱ्यात तुमच्या प्रभागामध्ये. काय वाटतंय उदयनराजेंच्या कार्यकर्त्यांबद्दल आणि शिवेंद्रराजेंच्या कार्यकर्त्याबद्दल? कसं काम आहे त्या दोघांचं?
दोघांची कामंही चांगली आहेत. तसं पाहिलं गेलं तर ज्याच्याकडून जास्त कंबर कसली जाते तो कार्यकर्ता पुढं दिसतोय. समाजाच्या अगदी दुर्लक्षित घटकापर्यंत जे लोक पोचतायत त्यांचं नाव यादीत वरच असणार आहे. आणि समाजासाठी जो निस्वार्थीपणे पुढे येतील त्यांना समाज अगदी म्हणजे उचलून धरणारच आहे.
आता शिवेंद्रराजेंचे कार्यकर्ते फिरोज पठाण ते देखील मोठ्या प्रमाणात कंबर कसताना आपल्याला पाहायला मिळतात आणि उदयनराजेंचे कार्यकर्ते संग्राम बर्गे हे दोघं पण मोठ्या प्रमाणात तुमच्या इथं मोठमोठे कार्यक्रम घेत आहेत. प्रत्येकाच्या वन टू वन घरासोबत वन टू वन आता गेल्या चार ते पाच वर्षात त्यांनी केलेला आहे. या दोन्ही अ, गटातील कार्यकर्त्यांकडून तुम्हाला काय वाटतंय, कोणाची जास्त कंबर कसली आणि कोण सगळ्यात जास्त दुर्लक्षित समाजापर्यंत पोहोचलाय आणि त्यांची मदत केली?
आता तसं पाहायला गेलं तर दोघांचंही कार्य कौतुकास्पद आहे, परंतु मला असं वाटतंय की आपले छत्रपती श्री उदयनराजे महाराज आहेत, त्यांनी थोडंसं जास्त कंबर कसलेलं दिसते, तळागाळापर्यंत पोचलेले आहे, प्रत्येकाच्या प्रश्नाचं अगदी व्यवस्थित निरसन झालेलं आहे आणि असंच जर कार्य करत राहिले तर आम्हाला आनंद होईल.
आता सातारा नगरपालिकेची निवडणूक जाहीर झाली आहे आणि आता तुमच्या प्रभागातून काय नक्की समस्या आहेत आणि काय समस्यांचं निरसन झालं पाहिजे येणाऱ्या निवडणुकीत नगरसेवकांनी?
फिरोजभाईने खूप काम केलेलं आहे की लॉकडाऊन मध्ये त्यांनी दूध, केळी, अंडी, फळभाज्या सगळं पुरवलेलं आहे प्रत्येकी घराघरीच. आणि दिवाळी किट, परत ॲम्ब्युलन्स गाडी, घंटा गाडी, पाण्याचा टँकर, जरी पाणी नाही सुटलं फोन केला की टँकर ते पाठवून देतात. म्हणजे भरपूर त्यांनी तसेच सेवा समाजसेवा भरपूर केलेली आहे त्याच्यातनं, त्याच्यामुळं काय यावेळेस तेच येणार.
आता उदयनराजेंचे समर्थक आहेत संग्राम बर्गे, ते पण काम करतायत किंवा ते मदत करतायत लोकांना, बॅनर वगैरे लागतायत दोन्ही नेते मंडळींचे, काय त्यांचं पण काम आहे का, तुमच्यापर्यंत पोहोचलेत का ते किंवा काय सांगाल त्याच्यावर?
हा. हम्म. हम्म. त्यांचं काम आहे तसं थोडंफार, म्हणजे दिवाळीत किट ही वाटप करणे एवढंच काम करतात ते, बाकी तर काय नाही.
काय काय तुमच्या इथं समस्या आहेत आता, तुम्ही राहताय कधी बसून इथं आणि किती समस्या
इथे राहतोय आम्ही, चाळीस वर्ष झाले राहतोय आम्ही इथं. आमच्या सासवा वगैरे गेल्या आहेत ना, आम्हाला घर नाही किंवा गटार नाही, ते ह्याच्या आमची समस्या आहे.
आहेत?
आमची तेवढीच समस्या राहणार आहे, गटर आणि घर.
एवढीच समस्या.
गटरपेक्षा घर जास्त महत्वाचं आहे, घर नाहीच.
घर महत्वाचं आहे आम्हाला.
आता तुम्हाला घर नाहीये, मग आता जे नेते मंडळी तुमच्या इथं प्रचाराला येणार आहेत किंवा जे आता गेल्या चार पाच वर्षापासून दोन्ही राजांचे जे समर्थक आहेत, निकटवर्ती आहेत, दोन्ही मोठ्या प्रमाणात बॅनरबाजी करताना बघायला मिळत आहेत, कार्यक्रम मोठमोठे घेताना बघायला मिळत आहेत, या समस्या घेऊन तुम्ही त्यांच्याकडे कधी गेला होता का?
नाही गेलो आम्ही, बाहेरनं फक्त सांगितलं होतं आम्हाला.
काय म्हटलं
दोन्ही पण सारखेच आहेत. अरे ना, उदयनराजे, शिवेंद्र राजे, आम्हाला दोन्ही पण सारखेच आहेत. पण आम्ही समस्या मांडतो ते बाहेरनं फक्त, फिरोज भाईंनाच.
त्यांनी? बाईंनी समस्यांचं निरसन केलं का तुमच्या?
केलंय केलं, भरपूर केलंय.
करतो म्हणलं की, करतो म्हणलं.
घरपट्टे आमचे चालू
आणि घरपट्टी चालू आहे, शिवाय आम्हाला करोना तरी भरपूर सांभाळले, एवढंच आता भरपूर आम्हाला साथ दिली त्यांनी करोनात. आता काय समस्या आमची, फक्त आम्हाला घरं पाहिजे बांधून आणि गटर पाहिजे, ते एवढीच आमची समस्या.
घर महत्वाचं आहे अगोदर गटरपेक्षा घर महत्वाचं आहे, कारण तीस वर्ष झालं राहिलोय आम्ही, घराचीच नाही
घरं महत्वाचे आहेत, कारण त्या घरांच्या मुळं आमच्या मुलांना आता मुली मिळाल्या झाल्या त्या घरांच्या मुळं. आता आम्ही काढलं कसं तरी, पण आमच्या मुलांना मुली मिळणार त्या, एवढी आमची समस्या, एवढी आमची समस्या फक्त.
की आम्ही कानावर पण घातलेलं आहे बाहेरच्या की घरपट्टी आम्हाला घर द्या बांधून म्हणून, तर देतो म्हणले, तर जेव्हा होईल तेव्हा आता बघता येईल.
तुम्ही काय सांगाल, काय नक्की अं, तुमच्या इथं समस्या आहेत सध्या? आता हा जो प्रभाग आहे तो सध्या नगरपालिकेकडे हा जो परिसर आहे तो वर्ग करण्यात आला आहे आणि आता पहिल्यांदाच निवडणूक लागते या परिसराची.
आमच्या इथं
काय नक्की त्या समस्या आहेत आणि काय सांगाल याच्याबद्दल?
आम्ही आम्ही एकोणीसशे पंच्याऐंशी पासून इथं रहिवासी आहे. त्याच्यामुळे आम्हाला सुरुवातीला घरपट्टी नव्हती, काय नव्हती, आम्ही त्रिशुंक भागात होतो. पण जसं ग्रामपंचायत लागली दहा वर्षापूर्वी तसं आमचा त्रिशुंक भाग ओढून आम्ही अं, म्हणजे ह्याच्यात आलो, प्रभागमध्ये आलो. त्याच्यानंतर फिरोजभाईंनी आम्हाला घरपट्टी मिळवून देण्यासाठी भरपूर धडपड केलेली आहे. दुसरा कुठलाच नेता म्हणजे आलेला नाही इथं. फिरोजभाईंनी घरपट्टी मिळवून देण्यासाठी प्रयत्न केले. आता त्यांनी शब्द दिलाय की नगरपालिका झाले की तुमचं आहे ह्या ठिकाणी घरकुलं बसून देतो. त्यामुळे आम्ही आशावादी त्यांच्याकडूनच, आणि जी करतील ती शंभर टक्के बाबाच्या नेतृत्वामधनं आमचं काम होईल अशी आम्हाला अपेक्षा आहे.
उदयनराजेंचे निकटवर्तीय म्हणून मानले जाणारे संग्राम बर्गे जे आहेत ते सध्या या ठिकाणी मोठ्या प्रमाणाची अ, कामाचा लेखाजोखा घेऊन फ- फिरतायत किंवा काम करतायत करतायत लोकांच्या बॅनरबाजी करतायत. फिरोज पठाण असतील किंवा संग्राम बर्गे असतील, काय नक्की वाटतंय?
वरच्या लेवलला आम्ही महाराजांना मान देतो, बाबांना आणि महाराज ते आमचे मेन आहेत दैवत. पण खालच्या लेवलला फिरोजभाईला आम्ही मान देतो, कारण फिरोजभाई सुखदुःखात धडपडून येतात आणि आमची जी समस्या असेल तिथं उभा राहतात. संग्राम बर्गे म्हणजे आहेत, करतात, पण आमच्यापर्यंत अजून त्यांचं एवढं पोचले नाही, त्यांनी अजून आमच्यात काहीच कार्य केलेले नाही, एवढं आम्हाला सांगायचं. पण महाराजा जे आम्हाला अडचण मोठी आली, आम्ही उदयनराजे महाराजांकडे बी जातो आणि बाबांकडे बी जातो, त्यामुळे दोन्ही महाराज आमच्यासाठी मेन आहेत. हा, ती काय खालच्या लेवलचे इलेक्शन असल्यामुळे आम्ही जास्त जे हे लेवलला जो असेल त्याच्यासाठी आम्ही पळतो.
तुम्ही काय सांगा?
अ, कोरोनाच्या काळात भाईंनी जी मदत केली, म्हणजे कोरोनामध्ये जेव्हा माणूस घरातून बाहेर पडत नव्हता तेव्हा भाईंनी जाती धर्म न बघता किंवा आम- आपला जवळचा माणूस किंवा लांबचा माणूस न बघता भाईंनी जी मदत केली ना, अ, सर्वसामान्यांच्या घरी कधी चूल पेटत नव्हती, पण भाईंनी प्रत्येकाला भाजीपाला, महिन्यातनं एकदा भाजीपाला, पंधरा दिवसाला अंडी, दूध, रोज अर्धा लिटर दूध प्रत्येक कुटुंबाला, गरीब असो किंवा श्रीमंत असो, कॉलनी असो किंवा झोपडपट्टी असो, सगळ्यांना भाईंनी सढळ हाताने मदत केली. भाईंनी त्यावेळेस बघितलं नाही की बाबा मी न- नगरपालिकेला उभं राहणार आहे काय काय, त्यांच्याकडं एक अ, आत्मीयता होती त्यांचे काम करण्याची. त्यांना वाटत होतं की आपली इथली माणसं बाबा आपली इथली माणसं सक्षम राहावीत, त्या कोरोना काळात सगळ्यांनी व्यवस्थित राहावीत, सगळ्यांना आरोग्य लाभावं म्हणून भाईंनी. आणि त्यावेळेस खाटा सुद्धा मिळत नव्हत्या, त्यावेळेस भाईंनी प्रत्येकाला खाट वगैरे मिळवून दिली. जे आजारी होते त्याच्या सुखदुःखात भाई स्वतः धावून येतात, अजून सुद्धा येतात भाई. भाई असं म्हणत नाहीत की मी बाबा नगरपालिकेला उभं राहतोय म्हणून हे काम करतोय.
नक्कीच, पण आता मध्यंतरी काही समाजकंटकांनी त्यांचं कार्यालय फोडण्याचा प्रयत्न केला.
आणि दिवाळी किट, परत ॲम्ब्युलन्स गाडी, घंटा गाडी, पाण्याचा टँकर, जरी पाणी नाही सुटलं फोन केला की टँकर ते पाठवून देतात. म्हणजे भरपूर त्यांनी तसेच सेवा समाजसेवा भरपूर केलेली आहे त्याच्यातनं. त्याच्यामुळं काय यावेळेस तेच येणार.
आता उदयनराजेंचे समर्थक आहेत अं, संग्राम बर्गे, ते पण अं, काम करतायत किंवा ते मदत करतायत लोकांना, बॅनर वगैरे लागतायत दोन्ही नेते मंडळींचे.
हा. हम्म. हम्म.
काय त्यांचं पण काम आहे का, तुमच्यापर्यंत पोहोचलेत का ते, किंवा काय सांगाल त्याच्यावर?
त्यांचं काम आहे तसं थोडंफार, म्हणजे दिवाळीत किट ही वाटप करणे एवढंच काम करतात ते, बाकी तर काय नाही.
काय काय तुमच्या इथं समस्या आहेत आता, तुम्ही राहताय कधी बसून इथं आणि किती समस्या आहेत?
इथं राहतोय आम्ही चाळीस वर्ष झाले राहतोय आम्ही इथं. आमच्या सासव्या वगैरे गेल्या आहेत ना, आम्हाला घर नाही किंवा गटार नाही, ते ह्याच्या आमची समस्या आहे.
आमची तेवढीच समस्या राहणार आहे, गटर आणि घर.
एवढीच समस्या.
गटरपेक्षा घर जास्त महत्वाचं आहे, घर नाहीच.
घर महत्वाचं आहे आम्हाला.
आता तुम्हाला घर नाहीये, मग आता जे अं, नेते मंडळी तुमच्या इथं प्रचाराला येणार आहेत किंवा जे आता गेल्या चार पाच वर्षापासून दोन्ही ने- राजांचे जे समर्थक आहेत, निकटवर्ती आहेत, दोन्ही मोठ्या प्रमाणात बॅनरबाजी करताना बघायला मिळत आहेत, कार्यक्रम मोठमोठे घेताना बघायला मिळत आहेत, या समस्या घेऊन तुम्ही त्यांच्याकडे कधी गेला होता का?
नाही गेलो आम्ही, बाहेरनं फक्त सांगितलं होतं आम्हाला.
काय म्हटलं
दोन्ही पण सारखेच आहेत, कारण उदयनराजे शिवेंद्र राजे आम्हाला दोन्ही पण सारखेच आहेत. पण आम्ही समस्या मांडतो ते बाहेरना फक्त, फिरोज भाईंनाच.
त्यांनी बाईंनी समस्यांचं निरसन केलं का तुमच्या?
केलंय केलं, भरपूर केले.
करतो म्हणलं की करतो म्हणलं आणि घरपट्टी चालू आहे.
घरपट्टी आमच्या चालू
शिवाय आम्हाला करोना तरी भरपूर सांभाळले, एवढंच आता भरपूर आम्हाला साथ दिली त्यांनी करोनात. आता काय समस्या आमची, फक्त आम्हाला घरं पाहिजे बांधून आणि गटर पाहिजे, ते एवढीच आमची समस्या.
घर महत्वाचं आहे अगोदर गटरपेक्षा घर महत्वाचं आहे, कारण तीस वर्ष झालं राहिलोय आम्ही घराचीच नाही.
घरं महत्वाचे आहेत, कारण त्या घरांच्या मुळं आमच्या मुलांना आता मुली मिळाल्या झाल्या त्या घरांच्या मुळं. आता आम्ही काढलं कसं तरी, पण आमच्या मुलांना मुली मिळणार त्या, एवढ्या आमची समस्या, एवढी आमची समस्या फक्त पूर्ण करा.
की आम्ही कानावर पण घातलेलं आहे बाहेरच्या की घरपट्टी आम्हाला घर द्या बांधून म्हणून, तर देतो म्हणले, तर जेव्हा होईल तेव्हा आता बघता येईल.
तुम्ही काय सांगाल, काय नक्की अं, तुमच्या इथं समस्या आहेत सध्या? आता हा जो प्रभाग आहे तो सध्या नगरपालिकेकडे हा जो परिसर आहे तो वर्गीकृत करण्यात आला आहे आणि आता पहिल्यांदाच निवडणूक लागते या परिसराची.
आमच्या इथं
काय नक्की त्या समस्या आहेत आणि काय सांगाल याच्याबद्दल?
आम्ही आम्ही एकोणीसशे पंच्याऐंशी पासून इथं रहिवासी आहे. त्याच्यामुळे आम्हाला सुरुवातीला घरपट्टी नव्हती, काय नव्हती, आम्ही त्रिशुंक भागात होतो. पण जसं ग्रामपंचायत लागली दहा वर्षापूर्वी तसं आमचा त्रिशुंक भाग ओढून आम्ही म्हणजे ह्याच्यात आलो, प्रभागमध्ये आलो. त्याच्यानंतर फिरोजभाईंनी आम्हाला घरपट्टी मिळवून देण्यासाठी भरपूर धडपड केलेली आहे. दुसरा कुठलाच नेता म्हणजे आलेला नाही इथं. फिरोजभाईंनी घरपट्टी मिळवून देण्यासाठी प्रयत्न केले. आता त्यांनी शब्द दिलाय की नगरपालिका झाले की तुमचं आहे ह्या ठिकाणी घरकुलं बसून देतो.
त्यामुळे आम्ही आशावादी त्यांच्याकडूनच, आणि जी करतील ती शंभर टक्के बाबाच्या नेतृत्वामधनं आमचं काम होईल अशी आम्हाला अपेक्षा आहे.
उदयनराजेंचे निकटवर्तीय म्हणून मानले जाणारे संग्राम बर्गे जे आहेत ते सध्या या ठिकाणी मोठ्या प्रमाणात कामाचा लेखाजोखा घेऊन फिरतायत किंवा काम करतायत करतायत लोकांच्या बॅनरबाजी करतायत. फिरोज पठाण असतील किंवा संग्राम बर्गे असतील, काय नक्की वाटतंय?
वरच्या लेवलला आम्ही महाराजांना मान देतो, बाबांना आणि महाराज ते आमचे मेन आहेत दैवत. पण खालच्या लेवलला फिरोजभाईला आम्ही मान देतो, कारण फिरोजभाई सुखदुःखात धडपडून येतात आणि आमची जी समस्या असेल तिथं उभा राहतात. संग्राम बर्गे म्हणजे आहेत, करतात, पण आमच्यापर्यंत अजून त्यांचं एवढं पोचले नाहीत, त्यांनी अजून आमच्यात काहीच कार्य केलेले नाही, एवढं आम्हाला सांगायचं. पण महाराजा आज जी आम्हाला अडचण मोठी आली, आम्ही उदयनराजे महाराजांकडे बी जातो आणि बाबांकडे बी जातो, त्यामुळे दोन्ही महाराज आमच्यासाठी मेन आहेत. हा, ती काय खालच्या लेवलचे इलेक्शन असल्यामुळे आम्ही जास्त जे हे लेवलला जो असेल त्याच्यासाठी आम्ही पळतो.
तुम्ही काय सांगा?
कोरोनाच्या काळात भाईंनी जी मदत केली, म्हणजे कोरोनामध्ये जेव्हा माणूस घरातून बाहेर पडत नव्हता तेव्हा भाईंनी जाती धर्म न बघता किंवा आपला जवळचा माणूस किंवा लांबचा माणूस न बघता भाईंनी जी मदत केली ना, सर्वसामान्यांच्या घरी कधी चूल पेटत नव्हती, पण भाईंनी प्रत्येकाला भाजीपाला, महिन्यातनं एकदा भाजीपाला, पंधरा दिवसाला अंडी, दूध, रोज अर्धा लिटर दूध प्रत्येक कुटुंबाला, गरीब असो किंवा श्रीमंत असो, कॉलनी असो किंवा झोपडपट्टी असो, सगळ्यांना भाईंनी सढळ हाताने मदत केली. भाईंनी त्यावेळेस बघितलं नाही की बाबा मी नगरपालिकेला उभं राहणार आहे काय काय, त्यांच्याकडं एक आत्मीयता होती त्यांचे काम करण्याची. त्यांना वाटत होतं की आपली इथली माणसं बाबा आपली इथली माणसं सक्षम राहावीत, त्या कोरोना काळात सगळ्यांनी व्यवस्थित राहावीत, सगळ्यांना आरोग्य लाभावं म्हणून भाईंनी. आणि त्यावेळेस खाटा सुद्धा मिळत नव्हत्या, त्यावेळेस भाईंनी प्रत्येकाला खाट वगैरे मिळवून दिली. जे आजारी होते त्याच्या सुखदुःखात भाई स्वतः धावून येतात, अजून सुद्धा येतात भाई. भाई असं म्हणत नाहीत की मी बाबा नगरपालिकेला उभं राहतोय मी हे काम करतोय.
नक्कीच, पण आता मध्यंतरी काही समाजकंटकांनी त्यांचं कार्यालय फोडण्याचा प्रयत्न केला.
ते आता काय
जे सद्यस्थितीला आपण बघायला गेलं तर मध्यंतरी काही समाजकंटकांनी त्यांचं कार्यालय फोडण्याचा प्रयत्न केला, त्यांना समाजात निगेटिव्ह करण्याचा प्रयत्न केला, त्याच्याबद्दल काय?
मी एवढंच सांगेन की भाई जे आहेत ते म्हणजे आपण काय म्हणतो, काय केलं नव्हतं भाईंनी, म्हणजे निर्दोष आहेत भाई. भाईंनी हे बोलून सुद्धा दाखवलं की मी जेव्हा जर काय करीन, मी एकतर माझ्या देशाशी गद्दारी करणार नाही आणि शिवाजी महाराजांचा निष्ठावंत मावळा आहेत भाई. स्वतः आम्ही विलासपूरमध्ये म्हण अख्ख्या साताऱ्यामध्ये अशी शिवजयंती होत नाही, अशी शिवजयंती भाई स्वतः करतात. त्यामुळे भाई म्हटले की माझ्या हातून तर असलं काही होऊन करणारच नाही आणि चुकून सुद्धा करणार नाही. आणि त्यात भाई निर्दोष म्हणजे झाले, भाईंनी सगळी सफाई की ते दिली, तिथं त्यांचे पुरावे सादर केले, बाबा माझ्याकडनं काही झालं नाही. हे एक विरोधकांचा डाव होता. आता काय ते कुणी विरोधक आहे ते आम्हाला काही माहित नाही, पण भाई आमचे निर्दोष होते, हे जी आम्हाला गॅरंटी होती आणि ते सबळ पुरावे देऊन भाई व्यवस्थित बाहेर पडले, याचाच आम्हाला आनंद आहे. इथून पुढे भाईंची अशीच वाटचाल पुढे राहो. आम्हाला काही दोन्ही नेते सारखेच, आम्हाला उदयन महाराज बी सारखे आणि बाबा महाराज बी सारखे, पण इथं अं, भाईंचा जो वर्चस्व आहे तो कामामुळे आहे. म्हणजे आम्ही कुणाला काही म्हणजे आम्हाला सगळे जवळचेच आहेत, पण भाईं कामामुळे ओळखले जातात. अगदी लहान मुलं आणि मोठी माणसं, वृद्ध माणसं सगळ्यांपर्यंत भाईंनी पोहोचण्याचा प्रयत्न अगदी व्यवस्थित केलाय.
संग्राम बर्गेंनी जी काही कामं केली तीन चार वर्षामध्ये, ती कामं तुमच्यापर्यंत पोहोचलेली नाही दिसत.
हम्म, संग्राम बर्गेंनी कामं केलीत की, पण आता कसं आहे माहितीये का, आमचं पहिल्यापासून अं, दोन्ही राजांवर प्रेम आहे, त्यामुळे आम्ही दोन्ही नेत्यांना मानतो आणि दोन्ही नेत्यांचे कार्यकर्ते हे आमच्यापर्यंत पोहोचतच असतात. फक्त जास्त असं आहे की भाईंनी जरा कोरोना काळामध्ये आम्हाला मदत केली जास्त, त्यामुळे सगळ्यांचा कल हा भाईंकडं अं, म्हणजे कामामुळे आहे. माणूस कशामुळे ओळखला जातो तर कामामुळे ओळखला जातो, त्यामुळे भाई हे कामामुळे ओळखले जाते. ती भाईंचं असं काही नाही की बाबा मी नगरपालिकेला उभं राहिलोय म्हणून मी काम करतोय, असं काही नाही. भाईंचं एकच म्हणणं आहे की मी नगरपालिकेला उभं राहू किंवा न राहू, पण मी माझ्या लोकांसाठी काम करत राहणार. इथून आता बी केलं तर इथून पुढे बी करत राहणार, हा भाईंचं एक वाक्य आहे. आणि आम्ही भाईंचे असं समर्थक आहोत असं म्हणत नाही, पण आम्ही काम भाईंचे झालेले त्या खुश आहोत.
आपण सध्या गोळीबार मैदान परिसरात आहोत. आपल्यासोबत या ठिकाणी देखील काही नागरिक आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करतोय. कोणाची हवा आहे तुमच्या परिसरामध्ये? दोन्ही राजांचे निकटवर्तीय मोठ्या उत्साहामध्ये निवडणुकीचं बिगुल वाजल्यापासून धडपड करतायत, काय वाटतंय?
काय आता राजांच्या आश्रयाला म्हणजे आम्ही राजेच म्हणणार की, दुसरं काय म्हणू शकतो, कारण त्यांची कृपा आहे बरीच त्यांच्यावर, आपल्या जिल्ह्यावर, तेच म्हणायचं.
आता निवडणुका जाहीर झाल्या आहेत, आपल्या इथल्या समस्या काय आहेत? आता हा जो प्रभाग आहे तो पहिल्यांदाच निवडणूक लागते या प्रभागाची. हा पहिला त्रिशंकू भाग होता. अठ्ठेचाळीस कोटी जे मंजूर झाले त्रिशंकू भाग जो आपला अ, अ, नगरपालिकेत वर्ग झाल्यानंतर त्या अठ्ठेचाळीस कोटीमध्ये आपल्या इथं काही विकास झाला का?
एखादं म्हणजे आता रस्ते वगैरे होते बरं का, लाईटीची सोय नव्हती, लाईटी यायला लागली तर बऱ्यापैकी. फक्त आता आम्हाला ते अं, काय ती बस काय सिटी बस चालू करायला पाहिजे एवढीच आमचं, कारण इथनं स्टँडला तिकडं जायला जवळ दीडशे दोनशे रुपये मागते, एवढा
दोघंही दोन्ही एकच आहेत शेवटी. राजे म्हणल्यानंतर काय उदयनराजे असले काय किंवा शिवेंद्र बाबा असले काय, दोघांचे कार्यकर्ते आहेत तिथं. दोघंही काम चालू आहे, दोघांची कामं चालू आहेत. गटराची म्हणा, रस्त्याची म्हणा. आता लाईटचं तर बहुतेक नव्वद टक्के काम झालेलंच आहे.
झालेच आहे लाईट
लाईटचं काय कुठेतरी एखादं राहिलं असेल काय ते ते करणार, पण ते ब- काय ठेवणार नाही. कामाच्या बाबतीत दोघंही अग्रेसर आहेत.
रोड झाले, नाले झाले.
पण आता जास्त हवा कोणाची आहे? हवा आपल्याला बघायचं इथं.
आता हवा तशी काय आम्ही सांगू शकत नाही, पण दोघांची बी हवा आहे म्हणजे आलं का लक्षात.
म्हणजे काटेकी टक्कर होईल तुमच्या बरोबर.
काटे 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 की टक्कर म्हणजे दुसऱ्याला चान्स नाही मिळणार.
मग तिसरा मध्ये आला तर तिसऱ्याचा
नाही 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 मिळणार चान्स.
कारण काय, ह्या ब- इथं दोन वार्ड आहेत. इकडे समजा बाबांचा असेल तर खालचा त्या ह्यांचा आहे. तुमचं आता नाव काय घेतले ते बरगे. हा, तर त्यांचंही काम जोरात चाललंय, त्यांचंही जोरात चाललंय. कामाच्या बाबतीत काय नाही, समाधान.
तुमचा पाठिंबा कोणाला?
आता जो ज्या वार्डात आहे, आता हे काय आम्ही एका वार्डातली नाही, अनेक वार्डातले आहे आम्ही. आमच्या वार्डात जे आमचं जो निकषित पण ते दोघापैकी एक एक त्यांचाच आहे, पण तो एक कुठला तरी पण आम्ही
एक सिटी बस चालू करायची आणि दुसरं अं, हे हा रस्ता झाला पाहिजे. हा जो रस्ता आहे अतिशय अरुंद आहे, चार वाहनं जर आली तर थांबावं लागते आम्हाला. तर ह्या दोन गोष्टी आमच्या मागण्या आहेत आणि दोन्ही कार्यकर्ते सक्रिय आहेत, फिरोजभाई पण आणि संग्राम बर्गे पण, दोघांनाही आमचा पाठिंबा आहे. बघू पुढं काय होतंय ते.
काय सांगू शकत नाही. काय ते आता नगराध्यक्षाच्या पदी काय आता कोण कोण हे होईल काय सा- बघूया आता काय.
संग्राम बर्गेंचे नाव आता सध्या चर्चेत आहे मोठ्या प्रमाणात नगराध्यक्ष पदासाठी.
आहे की आहे की आहे की आहे नगराध्यक्ष पदासाठी आहे. आता ते काय महाराज ठरवतील काय ना?
आनंद आहे आम्हाला.
आपल्याला वाटतं की ते नगराध्यक्षपदी आपण अं, संग्रामदादा असावे. काय ते आता ते महाराज ठरवतील कोणाला देणार काय काय ना.
माझ्या माहितीने सांगते तर फिरोजभाई इथं करतात. म्हणजे कॉलनीत धरली तर आमच्या कॉलनीत भरपूर सुधारणा झाली. रोजची घंटा गाडी येते, ॲम्ब्युलन्स चालू केली आहे. आता आमच्या समोरचं ग्राउंड पण त्यांनी व्यवस्थित केलं आहे, चालू म्हणजे ट्रॅक केला आहे फॉरेस्ट कॉलनीत. बाकीचे रस्ते पण व्यवस्थित सुधारले आहेत सगळे.
संग्राम बर्गे काय काम करतात का तुमच्या इथं का?
अं, त्यांचं आणि माझं एवढं म्हणजे असं हे नाही आहे काय तसं. आता ह्यांना आम्ही पहिल्यापासून ओळखतो फिरोजभाईंना.
त्यांच्याबरोबर ओळख नाहीये का तुमच्यापर्यंत पोहोचलेच नाहीत?
येतात ते पण येतात नसेल डिटेल नाही. आता हे बाईंचं कसं आहे, आपलं दिसलं तरी रस्त्यात ते पुढं काय चाललंय ताई एवढा विचारून तरी ते पुढं जातात, ते तसे जात नाही.
बाईंकडून किंवा सातारा तुमच्या ज्या सातारा नगरपालिकेचा या परिसरामध्ये अ, पहिल्यांदा तुमची नगरसेवक पदासाठी निवडणूक होती तुमच्या प्रभागातून, तुमच्या परिसरातून येणाऱ्या नगरसेवकाकडून तुमच्या अपेक्षा काय आहेत, काय तुमच्या मागण्या किंवा काय समस्या आहेत, त्यांचं निरसन झालं पाहिजे इथून पुढं?
बऱ्यापैकी आता काम तर केलेलं आहे, म्हणजे पदाला उभं राहण्याच्या आधीच लोक निवडून आल्यावर करतात की त्यांनी आधी बऱ्यापैकी काम केलेले आहे आणि अजून चांगलं करावं त्यांनी.